तत्पूर्वी जम्मू काश्मीरमधून एक मोठी बातमी समोर येते, ती पाहूया. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकांवर दहशतवादी हल्ला करण्यात आलेला आहे. सैन्याच्या वेशात आलेल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांना धर्म विचारून बेछूट गोळीबार केलाय. या हल्ल्यात एका पर्यटकाचा मृत्यू झालाय, बारा पर्यटक जखमी झालेत. यात चार पर्यटक महाराष्ट्रातील असल्याचं कळतंय. सुट्टीमुळे पहलगाममध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक आलेत. पहलगामच्या बैसरण डोंगरावर घोडेस्वारी करत असलेल्या पर्यटकांवर तिथे लपून बसलेल्या दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार केलाय. एका व्यक्तीला तू मुस्लिम आहेस का असं दहशतवाद्यांनी विचारलं, त्यानं नाही असं उत्तर देताच त्याला गोळ्या घालण्यात आल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाल्यानंतर आता सरकार पर अलर्ट मोडवर आलेलं आहे. जम्मू काश्मीरमधील या घटनेनंतर सुरक्षा यंत्रणा जागृत झालेल्या आहे. ठिकठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पर्यटकांची सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे.
बेटा बेटा ब्रोट पहन तवेरा तवेरा न्यू ब्रोट पहन ओ फिर ओ फिर।
आपने आप बोले ना मुझे।
मैं यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो, अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। आपने आप बोले ना मुझे।
मैं यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो, अब बेटा आप यहाँ पे रहो।
जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तातडीनं श्रीनगरसाठी रवाना झालेत. त्याआधी अमित शहांच्या घरी हल्ल्यासंदर्भात एक बैठक झाली. या बैठकीला आय बीचे प्रमुख देखील उपस्थित होते. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील फोनवरून हल्ल्यासंदर्भात अमित शहांकडून माहिती घेतलेली आहे. केंद्र सरकार आता ॲक्शन मोडवर आलेलं आहे. पर्यटकांवर हल्ला झाल्यानंतर एक महत्त्वाची बैठक दिल्लीत झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील आढावा घेतलाय. जम्मू काश्मीरमधील पर्यटकांवरील हल्ल्यावरून आता खासदार राहुल गांधींनीही संवेदना व्यक्त करत सरकारवर निशाणा साधलाय. जम्मू काश्मीरमध्ये परिस्थिती सामान्य असल्याचं पोकळ दावे करण्याऐवजी सरकारनं आता हल्ल्याची जबाबदारी घ्यावी असा सल्ला राहुल गांधींनी दिलाय. बघा, या संदर्भात राहुल गांधींनी काय ट्विट केलं आपण पाहूया. जम्मू काश्मीरमधील पहलगामात झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात पर्यटकांचा मृत्यू आणि अनेक जण जखमी झाल्याची बातमी आली. संपूर्ण देश दहशतवादाविरुद्ध एकजूट आहे. जम्मू काश्मीरची परिस्थिती सामान्य असल्याचे पोकळ दावे करण्याऐवजी सरकारनं आता जबाबदारी घ्यावी असं लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी म्हटलंय. भविष्यात अशा क्रूर घटना घडू नयेत आणि निष्पाप भारतीयांना अशा प्रकारे आपले प्राण गमवावे लागू नयेत यासाठी ठोस पावलं उचलली पाहिजेत.